नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दहा जून, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तालुका जिल्हा धुळे. दर मंगळवार या बाजार भरतो. या बाजारामध्ये माळवी, शेरी, गावरान अशा जातीच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात आणि खिल्लार जातीचे इथं दोन तीन व्यापारी गावातले, तर त्यांच्या या दावणीच्या जोड्या तुम्हाला खिल्लार जातीच्या पाहायला मिळणार आहेत. पण जास्त करून बाजारामध्ये गावरान, माळवी, शिरी जातीच्या जोड्या वगैरे आलेल्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशी किमतीची आपण तुम्हाला जोड वगैरे दाखवणार आहोत. कारण आता कसं आहे, तुम्हाला जोड कमी किमतीमध्ये मिळणारच नाही. जी जोडीची पन्नास हजार रुपये किंमत होती अगोदर, तिची आता सत्तर हजार रुपये तुम्हाला किंमत पाहायला भेटणार आहे. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजारातील जोड्या वगैरे दाखवणार आहोत. ज्या चांगल्या चांगल्या जोड्या राहतील मित्रांनो, ते तुम्हाला पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बरेच शेतकऱ्यांचे काल मला कॉल आलेले की बाजार चालू आहे का, तर बाजार वगैरे चालू आहे मित्रांनो, सर्व बाजार चालू आहेत आणि आता कंटिन्यू सर्व बाजार चालू राहणार आहेत. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील बैल जोड्या वगैरे दाखवतो. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशा किमतीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही. काय किंमत वगैरे काका बरं?
तीस हजार दादा.
तीस हजार.
हा,
दादाला कसं आहे?
दाताला आदत.
आदत आहे, चालू आहे कामाला,
हा, कामाला कामाला सगळ्या कामाला चालू, सगळं चालू आहे.
बैलगाडी वखरला चालू आहे. तर बघा मित्रांनो, बैलगाडी वखरला चालू आहे. तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. गोरा बघा तुम्ही, शेतकरी आहेत. कुठले आहे काका तुम्ही?
बया ना
बयानीचे का? शेतकरी ना?
शेतकरी.
बरं, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हा, तोंडे पाडणे हो.
हां, एक मिनिट चालेल. तर बघा मित्रांनो, नंबर घेतो मी, तुम्हाला देणार आहे व्हिडिओमध्ये. तर बयाण्याची तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल. कमी जास्त होईल.
हा, होईल होईल.
येतो कोणी मागितलं का?
मागितला त्याला बावीसला मागितला.
कितीला? बावीसला मागितला.
हा, आपण त्याने देऊन टाकू आपण पंचवीस सव्वीस.
आपल्या आपल्याला कितीपर्यंत द्यायचा आहे? पंचवीस सव्वीस पर्यंत द्यायचं आहे का?
हा,
बरं चला. बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या पण आणि काही छोटे मोठे व्यापारी असतील त्यांच्या पण तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. आता कसं आहे, मागचे दोन बाजार बंद होते, तर बरेच व्यापारी जोड्या अजून विकले गेलेले नाही घरी होत्या. तर तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण. आता एक इथं मोठी जोडी आहे, तिची तुम्हाला किंमत वगैरे विचारून आपण सांगतो व्हिडिओमध्ये. किती किंमत आहे जोडीची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही, मोठी जोडी आहे. कुठले आहे भाऊ तुम्ही?
आनंद खेड.
आनंद खेड्याचे आहे का? नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं, नंबर आहे का मोबाईल नंबर?
आहे.
नंबर सांग पन्नास पन्नास बासष्ट चाळीस.
आहे का? शहाऐंशी अडुसष्ट पन्नास बासष्ट चाळीस. तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोड आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल नक्की संपर्क करा. गॅरंटी राहील सर या का?
गॅरंटी राहील.
गॅरंटी राहील.
हा, उभाटी आकला कसं पण आकला.
उ- उभाटीची पण गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, उभाटीची सुद्धा गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा.
चालता चालता बैल बसला, बैल परत.
जर बसले तरी बैल परत घेणार आहे का? बरोबर, चला. ठीक आहे मित्रांनो, याची पण तुम्हाला आपण किंमत वगैरे विचारून सांगतो. भाऊ, काय किंमत वगैरे याची? पंचेचाळीस हजार का? कुठले आहे तुम्ही? लोंढ्याची आहे का? चाळीस गावची आहे का? किती दादा याला? चार दाती. चालू आहे सर या कामाला? गाडी वखराला चालू आहे. नंबर आहे का मोबाईल नंबर आपल्याकडे? बोला बरं.
चौऱ्याहत्तर वीस ऐंशी त्र्याऐंशी छत्तीस.
शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? बरोबर. गाडी वखरची गॅरंटी राहील. चालेल बरं का. आता एक जोड बघा मित्रांनो, छोटी जोडी आहे, छान आहे जोड वगैरे. भाऊ, काय किंमत आहे हो जोडीची? किंमत किती जोडी?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती जाते बाबा जोडी?
सहा सात आठ.
सहा सात आठ. चालू आहे सर या कामाला? गॅरंटी राहील का कामाची? गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहील. कुठले आहे तुम्ही? बिलाडीची आहे का? तर बघा मित्रांनो, बिलाडीची गॅरंटी राहणार आहे जोडीची. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला.
नव्याण्णव दोन सत्तावीस अकरा नऊ सत्याहत्तर.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. व्यवहारात कमी जास्त होईल? कमी जास्त होईल. बरं, चालेल. बरं, तर आपलं शेती याकडचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे एक मोठी जोडी, खिल्लार जोड आहे. जोड वगैरे बघा, एकदम मोठी जोड आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल बरोबर, पण मोठी जोडी आहे. भाऊ, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
हा, एक चाळीस.
जोडीची किंमत किती आहे? एक चाळीस सांगायला आहे. किती जाती आहे?
चौथो हा, सगळे काम.
चालू आहे सगळ्या कामाला? गरीब आहे एकदम.
गरीब.
नंबर बोला बरं तुमचा.
चौऱ्याहत्तर सातशे बहात्तर पंच्याण्णव चारशे अठ्ठावन्न.
बरोबर. तर इथं जोड बघा मित्रांनो, किती व्यापारी आहेत, नेहमी जोड आणत असतात ते. आता हे बघा, मोठी जोडी आहे बाजारामध्ये आणलेली. खिलार जातीची, एकदम गरीब आहे. कामाला चालू आहे सर्व कामाला. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. ते कसं आहे, गर्दी जास्त आहे, त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित काढता येते इथं बाजारामध्ये. पण जोड वगैरे मोठी आहे. हे बघा, मोठी बैल आहे, मोठी बैल आहे. हे बघा, एक चाळीस सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. सर्व कामाला चालू आहे. चला चला. बघा मित्रांनो, आता इकडं जे आहेत सर्व दोनाच्या साईडचे व्यापारी आहेत. आता याची जोड आहे, भूषण भाऊ यांची जोड आहे. तर तुम्हाला तिची जोडीची किंमत वगैरे सांगणार आहोत व्हिडिओमध्ये.
नमस्कार भूषण भाऊ, किती जोडे आज?
नमस्कार दादा. चार बैल आणले दहा, एक जोडती तिकडे बांधलेली आहे.
हा, तिकडे एक बांधलेली आणि एक आहे का? बरं, या जोडची काय किंमत वगैरे?
या जोडचे सांगायचे एक लाख दहा हजार रुपये सांगतोय.
एकदा एकदा सांगायला आहे.
एक लाख दहा हजार रुपये सांगायचे.
दादाला कशी जोड?
दादाला करतात सौ सौ दात फुल आकलून पैसे पाठवायचे, मारक्या बशा उसपट्याची गॅरंटी.
सर्व कामाला मार्के बस हॉस्पिटलची गॅरंटी राहणार आहे आपल्याकडून.
महिन्यात पण मारायला आले तरी वापिस बांधेल, मारायला आले तरी वापिस बांधेल बैल, एवढी गॅरंटी.
एका महिन्यात जात जरी मारला तरी वापर, एक महिन्यात जरी मारले तरी आपण परत घेणार आहे का? एवढी खात्री राहणार आहे. तर बघा मित्रांनो, एवढी खात्री राहणार आहे या जोडीची. एका महिन्यात जरी मारले बैलाने
फुल गॅरंटी, चालायची, मारायची, बसायची.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे. काही मागणी वगैरे लागली या जोडीला?
हा, मागतायत तिला पंच्याहत्तरची.
पंच्याहत्तर हजारला मागितलेली आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार या जोडीला मागणी लागलेली. एकदा सांगायची किंमत आहे. या जोडीची किती सांगायला?
त्या जोडीचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये बघ.
सांगायला एक्क्याऐंशी हजार आहे. कमी जास्त हिची पण फुल गॅरंटी राहणार आहे.
तिचे पण फुल गॅरंटी.
हे बघा, ही जोड आहे, हिचे पण एक्क्याऐंशी हजार सांगायची. हम्म हम्म.
या दोन आहेत दादा माझे.
हे बघा, हे दोन बैल आणि दोन चार बैल आहे आपल्याकडे. भूषण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
मोबाईल नंबर त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहते.
फुल गॅरंटी, घरी झुपलेले बैल असतात.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, अगोदर ते स्वतःच्या शेतामध्ये झोपतात, गॅरंटी.
दहा पावटां शेतीची शेरी पाडून आलेलो आहे त्या बैलांवर, तीन दिवसात पाळलेली.
अरे वा, बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता कसं आहे, टाइम असा आहे आता तुम्हाला,
टाइम वय टाइमची गॅरंटी, भाडं सुद्धा भरून देईल बैल कधी बसून गेले.
बरोबर, कसं आहे आता तुम्हाला डायरेक्ट खात्रीची जोडी लागणार वगैरे आहे. तर तुम्हाला जोड खरेदी करायचं तर नक्की संपर्क वगैरे करा. आणि एखाद्या वेळेस तुम्ही जर अनोळखी व्यक्तीकडून जोड खरेदी केली आणि एखाद्या वेळेस कसं बिल वगैरे चालत नाही, आणि आता जो टाइम आहे तुम्हाला एकही बिल फेल चालणार नाही मित्रांनो, कामाचाच बिल घ्यावं लागणार आहे.
आरामची बैल पाटणार. व्यवहार झालेत आपलेवाले.
बरोबर बरोबर बरेच.
व्यवहार दोन मिनिटं कुठं काही झालंय भाऊ आपला कोणी गांधा वगैरे काही?
नाही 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 नाही.
गांधा येसच नाही दादा, गांधा करा ना कामच नाही.
थोडा पुढे लेते.
हा पुढे आकले ते भाऊ, या त्याच हात ना तिकडे भाऊ. नाही हो आबा, माणूस तुमच्यासारखं बैल नाही तो. हत्या ना हात ना हात उंची माणूस तुमच्या पैसा मोठा आहे का दादा?
काम नाही होत सध्या ना.
हो मग काय हो दादा, बैल मारत नाही आणि गॅरंटी आपली बाकी नाही.
नाही आज मागल्या वेळेस मागला या.
आता बाजारामध्ये भरपूर जोडे आलेले असतात, पण आता कसं आहे का, आता प्रत्येक जोडीची का तुम्हाला किंमत वगैरे विचारून सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण कसं आहे सर्व यांच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो. पन्नास हजारापासून तर एक लाखपर्यंत किमतीची आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवत असतो. प्रत्येक जोडीची किंमत सांगता येत नाही व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ पुरा एक एक जोडीची किंमत वगैरे सांगायला गेलं तर दोन तीन तासाचा एकच व्हिडिओ बनणार आहे. तसं एवढा व्हिडिओ कोणी पाहत नाही, तर त्यासाठी आपण शॉर्टमध्ये तुम्हाला जो बाजार वगैरे दाखवत असतो. जे ओळखीचे व्यापारी वगैरे त्यांचा आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे.